नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या अहिल्यानगर जिल्हा महिला कायदेशीर सल्लागार समितीच्या प्रमुखपदी श्रीमती ॲडव्होकेट सीन इस्माईल शेख यांची निवड केली. आज अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष अथर खान यांनी निवड केली. सदर निवडीप्रसंगी पक्षाचे राज्य संघटक सचिव विनोद साळवे, अल्पसंख्याक शहर अध्यक्ष अल्तमश जरीवाला, जिल्हा उपाध्यक्ष समीर पठाण, युवक अध्यक्ष रोहन शेलार, राज्य सचिव फारुख रंगरेज, अनिश शेख, परवेज शेख, फैयाज तांबोळी, भाऊ खंडागळे, ॲडव्होकेट अनिल माने, ॲडव्होकेट रिजवाना पठाण, ॲडव्होकेट कुष्णा शेंडगे, ॲडव्होकेट प्रणव आपटे, ॲडव्होकेट नितीन जंबुरे, ॲडव्होकेट समीर पटेल आदी उपस्थित होते. सदर निवडीप्रसंगी ॲडव्होकेट तैसीन शेख म्हणाल्या, पक्षाने माझ्यावर महत्त्वाची जबाबदारी दिलेली आहे. मी नक्कीच पक्षवाढीसाठी प्रामाणिक प्रयत्न करेन. या निवडीचे खासदार निलेश लंके, जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, शहर जिल्हाध्यक्ष माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी अभिनंदन केले.
आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नगर जिल्ह्याच्या सल्लागार समितीच्या प्रमुखपदी तैसीन शेख, ॲडव्होकेट तैसीन शेख यांची निवड आम्ही सर्वानुमते केलेली आहे. आज पक्षाच्या वतीने त्यांना शुभेच्छा देण्यात येत आहे की भविष्यकाळात पक्षाचे जे जे कामं राहतील, कायदेशीर कामं असू द्या किंवा सामाजिक कामं असू द्या, मला खात्री आहे की ते पक्षाच्या वतीने त्यांची बाजू भक्कमपणे मांडून पक्षाला सहकार्य करतील आणि पक्षवाढीसाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करतील. या निवडीबद्दल त्यांना तमाम राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
अहमदनगर बार असोसिएशनतर्फे ॲडव्होकेट तैसीन शेख यांना खूप खूप शुभेच्छा. पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट यांच्या त्यांनी व्यवस्थित कार्य करून व गोरगरीब जनतेचे प्रश्न व्यवस्थित निवारण करतील हीच आम्ही अपेक्षा ठेवतो.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टी जिल्हा महिला कायदेशीर समितीचे प्रमुखपदी माझी निवड करण्यात आलेली आहे आणि यासाठी मी या गटाचे आभार व्यक्त करते आणि पुढील माझ्याकडनं जेवढे पण कायदेशीर सल्ला का पदासाठी जे कायदेशीर सल्ल्याची गरज असेल तिथं मी पूर्ण नियतीने उभी राहील. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.